नगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढे अनधिकृत हुक्का पार्लर्स आहेत, पब्स आहेत, बार्स आहेत, ज्याच्यामध्ये बरेच उद्योग चालतात, व्यवसाय चालतात, तर ते थोडे जे आपले पुढची पिढी आहे त्याला हानिकारक आहे. त्या दृष्टिकोनातून याबाबत तक्रारी देखील प्राप्त होत होत्या. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाकडे देखील तक्रारी प्राप्त होत्या. तर आपण आजपासून ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील असे जे व्यवसाय आहेत याविरुद्ध माननीय आयुक्त महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशानुसार ही आपण कारवाई सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत समवेत पोलीस प्रशासन, माननीय CP sir, joint CP sir आज इथं कारवाईस उपलब्ध आहेत. DCP sir या कारवाईस उपलब्ध आहेत. ही कारवाई ही अशा प्रकारची बांधकामं ज्या ज्या ठिकाणी चालू आहेत, 9 प्रभाग कार्यक्षेत्रामध्ये सर्व ठिकाणी पूर्णपणे पूर्ण क्षमतेने महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन फील्डवर उतरलेलं आहे. आणि 9 प्रभाग कार्यालयामध्ये प्रभाग क्षेत्रातील असे जे अवैध बांधकामं किंवा अवैध जे बार आहेत त्याच्या विरुद्ध तिथले परिमंडळ उपायुक्त, तिथले सहाय्यक आयुक्त यांच्या त्यांच्या नियंत्रणाखाली अशा कारवाया सुरू आहेत.
तर साधारण किती बार आणि पब्स असतील किंवा मग काहीतरी आकडेवारी आली कारण मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर महानगरपालिकेला जाग आली.
नाही, आकडेवारी ही आपल्याकडे मागचे काही तक्रारी होत्या त्याच्या अनुषंगाने आपण संकलित केलेली आहे. एक स्ट्रॅटेजिक प्लॅन आउट केलेला आहे. त्या त्याप्रमाणे आपण प्राधान्य ठरवले. त्या प्राधान्याच्या अनुषंगाने आज आपण माजिवडा मनपाडा प्रभाग समिती आहे किंवा वागळे एरिया आहे, वर्तकनगर एरिया आहे, या एरियामध्ये देखील यामध्ये आपण मनुष्यबळ, यंत्रसामग्री ही पूर्ण क्षमतेने 5 JCB आहेत, एक पोकलेन आहे. यामध्ये आपण TDRF, त्यानंतर आरक्षक आहेत, त्यानंतर ॲम्ब्युलन्स, बाकी सगळी यंत्रणा आपण इथे डिप्लॉय केली आणि पूर्ण क्षमतेने अशा प्रकारची कारवाई जोपर्यंत अशी बांधकाम थांबत नाहीत तोपर्यंत सुरू राहणार आहे.
तर याआधी देखील
कारवाई आपली ही सातत्याने राहील. अशा प्रकारचे बांधकाम पुढे होणार नाहीत किंवा अशा प्रकारचे व्यवसाय चालू होणार नाहीत याबाबतची आपण पूर्ण यापुढे दक्षता घेऊ आणि पुढे सुनिश्चिती करू.
तर याआधी येऊर परिसरामध्ये देखील कारवाई करण्यात आली होती. आता पुन्हा त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामाला सुरुवात झालेली आहे. कशा प्रकारे ऍक्शन झालं?
निश्चित येऊरमध्ये देखील आपली सातत्याने कारवाई सुरू आहे. याच माध्यमातून यापुढे देखील येऊर परिक्षेत्रात तसेच महापालिका क्षेत्रात सर्वच ठिकाणी अशा प्रकारे अनधिकृत बांधकाम, अतिक्रमण विरोधी बांधकामची जी कारवाई आहे ती सुरू राहणार आहे.
कारवाई आमच्यामार्फत करण्यात येते.
साधारण का आकडेवारी समोर आलेली आहे? अवैध बांधकाम बार असतील, पब असतील या
सध्याच्या आकडेवारीनुसार साधारण 25 एक तरी अनधिकृत बार, ऑर्केस्ट्रा आणि पब्स आहेत.
आपली
तर याआधी देखील महापालिकेकडनं अनेकदा कारवाई करण्यात आलेली, मात्र पुन्हा त्याच ठिकाणी किंवा दुसऱ्या ठिकाणी पब किंवा हुक्का पार्लर जे आहेत ते सर्रासपणे सुरू असताना पाहायला मिळतं.
पुन्हा राजरोसपणे ते चालू करतात, त्याच्यावरती काय आता?
आता ठोस कारवाई होईल का?
हो, ही सातत्याने कारवाई सुरू राहणार आहे.
तर यांना काय दंड आकारण्यात येईल का? वारंवार अशा ठिकाणी तुम्ही सांगून सुद्धा बांधकाम केलं जातं, त्यामुळे नक्कीच तिथं महापालिकेचं देखील नुकसान आहे आणि यंत्रणा देखील आपली वाया जाते.
दोन प्रकारची कारवाई आपण करत असतो. एक तर गुन्हा दाखल करणे आणि दुसरं अतिक्रमण जे झालं असेल किंवा अनधिकृत बांधकाम असेल ते निर्मूलन करणे आणि झालेला खर्च हा संबंधितांकडून आम्ही वसूल करू.
सर, कोठारी कंपाऊंड देखील एक असाच भाग आहे, तिथे देखील अनधिकृत बार पब उभे आहेत. त्याच्या संदर्भात आपण काय
स्थानिक आमदारांनी देखील विधिमंडळात प्रश्न उचलले, मात्र अजून त्या ठिकाणी कारवाई केली गेली नाही, कारण सर्वात मोठं प्रमाण तिथे आहे.
ठाणे शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं असतील त्यावर संपूर्णपणे कारवाई करण्यात येईल.
हमारे एंटी नारकोटिक सेल है जो क्राइम ब्रांच के अंडर काम करती है. इसके साथ ही हमारे पुलिस स्टेशन के भी जो इंचार्ज है, लोकल एसीपी है, डीसीपी है, इनको भी हमने सूचित किया है कि ऐसे ड्रग्स के बारे में जीरो टॉलरेंस रहेगा और इसमें youngsters, school going students, young और कॉलेज गोइंग स्टूडेंट्स ये अट्रैक्ट होते हैं और कॉलेज और स्कूल के नज़दीक ऐसे अगर कहीं जानकारी हमें मिलती है तो उस पर कड़ी कार्रवाई की जाएगी और लॉन्ग टर्म में इसको कैसे प्रिवेंट किया जाएगा, इसके लिए हम लोग इफेक्टिव एक्शन ले रहे हैं.
सर, आपके माध्यम से युवाओं को क्या मैसेज रहेगा, किस तरीके से इन मादक पदार्थों से दूर रहना चाहिए, क्या कुछ जो है प्रिकॉशन तौर पे अपने लेना चाहिए?
युवा पीढ़ी जो इंटरनेशनल कल्चर, जो इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, नेट और इसके जरिए उनको जो एक्सपोजर मिलता है, उनमें बहुत सारी अच्छी चीज़ें भी होती है, लेकिन वो आत्मसात करते समय कुछ गलत चीज़ें भी उनके नज़र में आती है और उनकी तरफ उनका अट्रैक्शन जल्दी हो जाता है. वो एज भी टेंडर एज होता है, इसमें उनके जो फ्रेंड्स है वो इस पर इन्फ्लुएंस करते हैं. उनके पेरेंट्स का उन पर कितना ध्यान है, इस पर भी ये निर्भर करता है और उनके टीचर्स है, वेल विशर्स है, इनका भी अगर ये युवा पीढ़ी पर थोड़ा सा अगर रोक रहा, उन पर अगर वॉच रहा, तो निश्चित ही ये अपने बच्चे कहाँ भटक रहे हैं, लेट क्यों आ रहे हैं, किसके साथ घूम रहे हैं, उसका कैरेक्टर कैसा है, उसके चाल चलन में कोई फर्क तो नहीं आया है, उसका जो बिहेवियर है, ड्रग्स के जो शिकारी होते हैं उनका बिहेवियर भी चेंज होता है, सोने का वक्त बदलता है, जागने का वक्त बदलता है, घर में एक दूसरे के साथ बात करने का जो तरीका होता है उसमें भी काफी चेंजेस हो जाते हैं, इरिटेबिलिटी बढ़ जाती है अगर नहीं मिला तो. घर की छोटी मोटी चीजें वो कभी हमको लगता है वो खो गई, लेकिन वो ऐसे चीजों के लिए कहीं वो लेके जाते हैं, बेचते हैं. ये सब हरकतें होती रहती है और हम कहीं ना कहीं उसको नजरअंदाज.